नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? श्रावणी सोमवार निमित्त मी सर्व म्हणजे एक शॉर्ट छोटे छोटे व्हिडिओ काढलेले आहेत. तर सकाळची वेळ होती 9ची. तर इथे मी खिचडी बनवण्यासाठी आमच्या इथे मंदिर आहे करंजाडे सेक्टर 6मध्ये नर्मदेश्वर मंदिर म्हणून, तर इथे खिचडी वाटप होतं दर सोमवारी, म्हणजे संध्याकाळपर्यंत खिचडी असते, केळं असतात, चहा असते. तर इथे खिचडी वाटप वगैरे सर्व केल्यानंतर मग मी सकाळची म्हणजे 10 ते 12पर्यंत तिथे असते. त्याच्यानंतर मग नारळी पौर्णिमा पण होती त्याच्यानंतर, तर त्याच्यासाठी मी खोबऱ्याच्या वड्या पण बनवत होते. तर खोबऱ्याच्या वड्यांचा छोटासा असा व्हिडिओ केलेला आहे मी, म्हणजे सर्व श्रावणी सोमवारचे पाचही सोमवारचे मी ह्याच्यामध्ये हे केलेलं आहे, अटॅच केलेलं आहे. तर इथे मी खोबऱ्याची वडी अशी मऊसूत अशी खोबऱ्याची वडी करत होती आणि मस्त झालेल्या वड्या भरपूर अशा केलेल्या. तर खोबऱ्याच्या वड्या झालेल्या आहेत आपल्या, मस्त असं सारण बघा एकदम भारी असं झालेलं आहे, एकदम सफेद असं झालेलं आहे सारण. आणि आता हे ताटामध्ये मी हे करून घेणार आहे, थापून घेणार आहे. ताटाला तूप लावलं आहे आणि ते आपण थापून घ्यायचे खोबऱ्याच्या वड्या. या खोबऱ्याच्या वड्या थापून झाल्या आहेत आणि कट पण करून झालेले आहेत. आपल्याला आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये पिस्त्याचे काप किंवा बदामाचे काप आपण घालू शकतो. तर मी इथे बदामाचे काप घातलेले आहेत आणि तुम्हाला एखादी दाखवते वडी. मस्त अशी आपली खोबऱ्याची वडी तयार झालेली आहे, मऊ रसरशीत अशी खोबऱ्याची वडी आपली तयार झालेली आहे. तर आता खोबऱ्याचं सारण आपण जसं मोदकाला बनवतो तसंच प्रकारे मी बनवलेलं आहे. आणि इथे मैद्याचं पीठ, गहू आणि रवा असं भिजवून घेतलेलं आहे. तर अशी पुरी लाटून घेतलेली आहे आणि हा करंजीचा साचा आहे, काकीने दिलेला आहे मला. तर तो काय करायचा आपल्याला, ह्याच्यामध्ये पोळी ठेवायची म्हणजे पुरी ठेवायची आणि सारण भरायचं आणि असं प्रेस करायचं. अगदी एकसारख्या करंज्या अशा होतात आणि झटपट अशा होतात करंज्या, मस्त एकदम गुबगुबीत होतात आणि सारण वगैरे असं चांगलं असं हे होतं. आपण जसे ह्याच्यावरती पोलपाटावरती लाटून चिरणीने जसं चिरतो तसं मग एक छोटी एक मोठी असं होतं. तर ह्याच्यामध्ये परफेक्ट अशा करंज्या एक साईजच्या होतात. तर ह्या करंज्या सर्व झालेल्या आहेत. तर मी आता तळून घेते आणि मीडियम आचेवरती तळून घ्यायचं. हे सर्व बनवत आहे मी रक्षाबंधनसाठी. रक्षाबंधनला भावांना मिठाई काय घेऊन जायची म्हणून तर घरीच सर्व मिठाया बनवल्या, म्हणजे करंजी बनवली, परत कलाकंद बनवला, खोबऱ्याची वडी बनवली, अजून ह्याच्यामध्ये ते नमकीन असतं ते पण बनवलं. आता ह्या सर्व आपल्या वड्या हे करून झालेल्या आहेत, आपल्या करंज्या तळून झालेल्या आहेत.
इथे मस्त आहे बघा, करंजाक्षा गुबगुबीत सारण झालेले आहे, आतमधून भरले गेलेले आहे आणि मस्त असे झालेले आहेत. आता आपण बाजूला ठेवून देऊया. जे करंजीचं पीठ मळलेलं ते थोडं राहिलेलं, तर त्याच्याच मी हे नमकीन बनवलं. त्याच्यामध्ये थोडेसे मसाले घातले, ओवा, चिली फ्लेक्स, परत त्याच्यामध्ये पेरी पेरी मसाला घातला, कलोंजी घातली आणि ते करून घेतलं. नंतर सोमवारचा दिवस होता, दुसऱ्या की तिसरा सोमवार होता. इथे केळी कट करत होती प्रसादी देण्यासाठी. खिचडी वाटप चाललं आहे इकडे. नंतर मग परत दुसरा टोप खिचडी वाटप करण्यासाठी पण ठेवलेला आहे इकडे. तर इथे नारळी भात पण बनवायचा होता मला संध्याकाळी आल्यानंतर. नारळी भात केला आहे, तर गावरान तूप घातले कुकरमध्ये, काजू बदाम घेतलेत आणि काही मसाले. नारळाच्या दुधापासून मी नारळी भात बनवणार आहे. एका नारळाचं दूध घेतलेलं आहे मी आणि ते तूप चांगलं गरम झाले. लवंग घेतले, दालचिनीचे 2 तुकडे, 4-5 विलायची घेतले. 15 मिनटं अगोदर तांदूळ भिजत घातलेला, बासमती तांदूळ आहे. त्यानंतर काजू बदाम आणि खोबऱ्याचे काप घातलेले आहेत. आता आपण जे नारळाचं दूध आहे तर ते घालून घ्यायचे. तांदूळ चांगले परतून घेतलेले आहेत तुपामध्ये आणि नारळाच्या दुधातच आपल्याला शिजवायचे हा भात आहे तो नारळी भात. गूळ घालायचा आहे आणि मिक्स करून कुकरला 2 शिट्ट्या द्यायच्या आहेत. अगदी मोकळा सुटसुटीत भात होतो. आता गरम आहे म्हणून असं थोडं वाटत असेल, पण थंड झाल्यानंतर मोकळा सुटसुटीत असा भात होतो नारळी भात. आता इथे आपण तिसरा सोमवार, हे बघा इथे चहाची तयारी आहे, खिचडीची पण तयारी चालली आहे. इथे साबुदाणे शेंगदाणे एकत्र करून, शेंगदाण्याचा कूट एकत्र करून ठेवला आहे. पहिला टोप झाला इथे. भरपूर खिचडी होते, 50-60 किलोपेक्षा जास्त खिचडी इथं होते. प्रसादी इथे भक्त आपले यायची सुरुवात झालेली आहे. इकडे भरपूर अशी गर्दी असते इथे करंजाडेमधून. हा मंदिर सेक्टर 6ला आहे आमचा. आणि इथे दुधाची चहा मस्त अशी उकळून झालेली आहे, तर इथे गाळून घेते चहा. संध्याकाळपर्यंत चहा असते, जोपर्यंत दूध वगैरे काही संपत नाही तोपर्यंत. इथं दुसरा टोप करायची सुरुवात चाललेली आहे. कृष्णाष्टमी होती, त्यासाठी मला काही सामान घ्यायचं होतं आणि मी कृष्णाची मूर्ती मला चांदीची घ्यायची होती, तर ती घेण्यासाठी घेतलेली मी. तर त्याचा अभिषेक घालायचा होता आणि महादेवाचा पण अभिषेक घालायचा होता. त्यासाठी मला ब्राह्मणाने जे काही साहित्य सांगितलेलं तर ते मी घेण्यासाठी आलेले आणि भरपूर अशी गर्दी होती इथे पनवेलला. वडाचं झाड म्हणून तर फेमस आहे इथे मार्केट, तर इथे गेलेली. आणि इथे मला 5 पानांचं बेल कोणाला भेटत नाही, पण मला बघा 5 पानांचं बेल भेटलं, त्या काकीने मला दिलं. आणि 4 पानांचं पण बेल भेटलं. हे 5 पानांचं बेल मला भेटलं आहे मस्त असं. परत हे 4 पानांचं पण बेल भेटलं आहे, ते काकी सांगत होते, दाखवत होत्या. आणि इथं लिंब झाडाची आपली मेथीची, बारीक मेथीची हे असते ती. इथे पूजेचं साहित्य भेटतं सगळं. इथे मी त्यांना लिस्ट दाखवली, त्यांनी सर्व लिस्ट दाखवली का मग ते बरोबर पटापट आपल्याला सर्व सामान देतात. तर इथून मी सर्व घेतलं. शेवग्याचा पाला पण घेतला, डायरेक्ट रिक्षा केली. शेवग्याच्या पाल्याची भाजी करतात कृष्णाष्टमीला. ते सर्व केल्यानंतर मग.
मंगळवारी अभिषेक होता आणि सोमवारी मी हे सर्व सामान घ्यायला गेलेली मंदिर ह्याच्यामध्ये बाजारात. आणि इथे मला मंदिरामध्ये आमच्या खीर द्यायची होती. इथे तांदळाची खीर केलेली आहे, केशर घातलेली आहे. इथे 2 लिटर दुधामध्ये केलं आहे आणि खीर आणि पुरीचा नैवेद्य द्यायचा होता. तर इथे आता मी मोजलं नाही, मोजायचं कशाला, अंदाजाने मी माझं हे केलं. तर इथे खीर ठेवलेली आहे बाजूला शिजायला आणि इकडे पुऱ्या लाटून मला देते मदतीला मला एक आलेली माझी मैत्रीण, तर तिच्याकडून मग हे केलेलं आहे. आणि खीर इथे शिजत होती, हळदीचं पान घातलं आहे मस्त असं. आणि पुऱ्या लाटून एकीकडे लाटत होते आणि एकीकडे इकडे खीर इकडे मी बघत होते. आणि नंतर मग हे पण करू 7 वाजता मला मंदिरात प्रसादी द्यायची होती. आणि मस्त ड्रायफ्रूट्स वगैरे सर्व असं घातलेलं आहे भरभरून आणि खोबऱ्याचे काप पण घातलेले आहे ह्याच्यामध्ये तळून सर्व मिक्स करायचे. अशी भरपूर अशी खीर झालेली आहे आणि मंदिरामध्ये ही खीरीचा प्रसाद आणि पुरीचा दिलेला आहे. आणि कृष्णाष्टमीच्या दिवशी म्हणजे त्याच दिवशी सोमवारी रात्री त्यांच्यासाठी मी कृष्णासाठी पण त्यांना सांगितलं ते भाऊंना की कृष्णासाठी पण खीर आणि पुरी काढून ठेवा बाजूला, कारण 12 वाजता पाळणा करणार होतीत म्हणून. आता इथे खीर एकीकडे आपली शिजते आणि इकडे पुऱ्या पण तळून घेते. सर्व पुऱ्या पटापट अशा फुगत होत्या आणि भरपूर घाईघाई होत होती. मग मी आमचे बाजूवाले आहेत त्यांना पण बोलवला. अजून एक दुसरी कढई ठेवली आणि मग त्या कढईमध्ये 2-2 कढया ठेवल्या, त्याच्यामधून पुऱ्या लाटून घेतल्या. भरपूर अशा पुऱ्या आणि खीर बनवलेली. मग भाऊंना रिक्षा बोलवली आणि मग रिक्षामध्ये पप्पांना आमच्या आणि मुलाला मी पाठवली खीर पुरी घेऊन मंदिरात. आणि मस्त अशी खीरपुरीचा नैवेद्य झालेला आहे आपला. हे बघा मंदिरात नेण्यासाठी प्रसादी. आणि इथे कृष्णाचा जन्म आपल्याला करायचा होता रात्री 12 वाजता, तर मी इथे सजावट वगैरे केलेली आहे. इथे पंचामृत केलेलं आहे. कृष्ण माझ्याकडे हा पितळेचा कृष्ण आहे, तर मला तोच चांदीचा घ्यायचा होता, तर मी तो चांदीचा घेतलेला आहे. तर तो उद्या त्याची स्थापना करणार आहे, म्हणजे मंगळवारी. सोमवारी आपला कृष्णाष्टमी होती, तर मी अभिषेक घेतलेला आहे पंचामृतसाठी. रसमलाई, सुंठवडा, पोह्याचे लाडू, श्रीखंड, दूध, दही, पोहे, दडपे पोहे म्हणजे दह्यातले पोहे, लोणी हे सर्व घरी बनवलेलं मस्त असं मिश्री वगैरे ठेवलेली, डाळिंब आणि काकडी कृष्णासाठी ठेवलेली, आरती तयार झालेली आहे, काही फ्रूट ठेवलेले आहेत. आणि मस्त असं हे जेवण पण कांदा लसूण न घालता शेवग्याच्या पाल्याची भाजी केलेली, काळ्या वाटाण्याची भाजी, मक्याची भजी, वडी, खीर, पुरी, तांदळाची भाकरी, डाळ भात हे सर्व बनवलेलं. मस्त असं कृष्ण जन्म आमचा म्हणजे कृष्णाष्टमीचं हे झालेलं. घोसाळ्याची भजी बनवलेली परत, तर ते पण झालेले आहे. मस्त असं हे देवाला पंचपक्वान्न हे केलेलं आहे. पेढा आवडतो देवाला, पेढा, मलाही पेढा घेतलेला आहे, चॉकलेट पेढा हे सर्व केलेलं आहे. मस्त असं मन प्रसन्न वाटले. इथे सर्व असं देवाला प्रसाद वगैरे आरती वगैरे झालेली आहे देवाची, म्हणजे कृष्णाची, श्रीकृष्णाची. आणि देवाला नैवेद्य पण दाखवलेलं आहे. इथे लोणी घेतलेलं आहे.
आणि त्यानंतर मग सर्व उपास वगैरे सोडून मग मी रात्रीची म्हणजे आवरलं वगैरे. दुसऱ्या दिवशी सकाळी इथे ब्राह्मण आलेले, ते ब्राह्मण अभिषेक त्यांचा करत होते, कृष्णाचा अभिषेक आणि महादेवाचा अभिषेक.
आवाहित
तर ते तुम्हाला पुढे दाखवते.
पूजन अहम करिष्यत. आता अनुमाने थोडा हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि, वर्तते चंदनं समर्पयामि. नमो नमः. ताई, तो आता आवाहितं विलेपनार्थे हे सुवासिक सकलद्रव्यं समर्पयामि. माङ्गल्यिकस्नानं समर्पयामि. हे माङ्गल्य आवाहितं श्वेतपुष्पं समर्पयामि. हे बेलाची पानं. ताई, गाणी तुम्ही विचार करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवते विक्राळा ब्रह्मांडी माळा, दिशे कंटक काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर.
मंदिरात चाललेली आहे, सोमवार आहे. इथे पाचवा श्रावणी सोमवार आहे. इथे खिचडी झालेली आहे आणि इथे केळं पण अर्धे अर्धं करून घेतलेलं आहे आणि माणसांची सुरुवात झालेली आहे येण्यासाठी. तर इथे अजून दुसऱ्या तिकडे खिचडी म्हणजे एक संपते नाही तर लगेच दुसरा टोप करायला सुरुवात करतात. आणि इथे बघा खिचडी आणि हे इथे मला संध्याकाळी ह्याच्यासाठी मंदिरात थोडं टाईम बसली म्हणजे 1 वाजेपर्यंत. नंतर मग संध्याकाळी प्रसाद नेण्यासाठी लापसी बनवायची होती. तर इथे 1 किलोची लापसी बनवणार आहे मी. बाजूला पाणी ठेवले तापायला, 2 लिटर पाणी आहे. इथे मनुके पहिले तुपामध्ये चांगले भाजून घेतले आणि लापसी हे केली. हे बघा, इथे पिठोरी अमावस्या होती पाचव्या सोमवारी आणि मस्त अशी लापशी भाजून घ्यायची आहे. मस्त अशी लापशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. नंतर मग जे पाणी तापवलेलं होतं तर ते घालायचं आहे आणि नंतर मग झाकण ठेवून आपल्याला एक वाफ द्यायची आहे. मस्त अशी लापशी पण शिजलेली आहे. मस्त अशी वाफेवरती, कुकरमध्ये लावण्याची काही गरज नाही. काही जण कुकरमध्ये करतात, कुकरमध्ये केल्यानंतर चव राहत नाही त्या लापसीला. आणि इथे मी 1 किलो लापसी आहे तर 0.75 किलो गूळ घातलेलं आहे ह्याच्यामध्ये, गूळ चिरून ठेवलेलं आहे आणि लापशी एकदम हे झालेली बघू शकते, तूप सुटलेलं आहे बाजूने असं आणि मस्त फुलली आहे लापशी. तर ह्याच्यामध्ये आता आपण मनुके, काजू, बदाम हे सर्व घालून घ्यायचे आणि डब्यामध्ये भरून लापशी आपल्याला द्यायचे मंदिरात प्रसाद नेण्यासाठी. तर मी भाऊंना बोलवलेलं, तर ते येणार होते प्रसादी नेण्यासाठी खाली, तर त्यांच्याकडे डब्बा द्यायचा होता मला. आणि वरून असे काजू, बदाम आणि मनुके जे आपण तुपामध्ये तळून घेतलेलं, तर ते घालायचेत. आणि मस्त अशी लापशी आपली तयार झालेली आहे. आता मला पण जायचं आहे आरती करण्यासाठी, पण एवढं घेऊन नाही जाऊ शकत. मग ते भाऊंना बोलवलेलं, मग ते आलेले. आता मी चालले मंदिरात. हे बघा, पूर्ण हिरवाईने नटलेला निसर्ग आणि रातकिड्यांचा आवाज.
वाटतं ना माझी पीठ तर पीठ पण फुल आहे. बोलतात ना, आता मग एक वर्ष वाया. म्हणलं तसं कॉलेजेसमध्ये घ्यायचं ना.
मावला मी हातानेच घ्यायची प्रसादी. तुम्हाला जर हे माझा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.